जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्राच्या तमाम माझ्या जनतेला आज शुभ सकाळ. मी या ठिकाणी आमच्या शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या संदर्भात बोलतो आहे आणि आमच्या या शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं कुठंतरी या सरकारनं अपमान केलेला आहे आणि आपल्या जातवंशाच्या पोराला देऊन ती मूर्ती जर पस्तीस करोड एवढे पैसे खर्च करून जर आठ महिन्यात कोसळत असेल तर यासारखं दुर्भाग्य या महाराष्ट्रात काय असेल? याच्या कारण शोधण्याची गरज आहे. हे कशामुळे होत आहे? आमच्या महापुरुषांचा अपमान कशामुळे करत आहेत? या संदर्भात उद्याला शिवसन्मान परिषद ठेवलेली आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. त्या संदर्भात आपण सगळ्यांनी पुण्याच्या ठिकाणी जाऊन आपण त्या शिवसन्मान परिषदेमध्ये जाऊन या देशातील जे षडयंत्रकारी लोक आहेत ते आमच्या महापुरुषांना कसे अपमान करत आहेत, ते आमच्या महापुरुषांना कसं हेलावत आहेत, या संदर्भात समस्त माहिती आपल्याला त्या शिवसन्मान परिषदेत मिळणार आहे. तरी सर्व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी विनंती करतो आहे की आपण त्या शिवसन्मान परिषदेत जावं आणि या देशातील जी कोम आमच्या महापुरुषांना बदनाम करण्यासाठी काम करत आहे तिच्या विरोधात काय काट कारस्थान आहे त्या संदर्भात तुम्हाला सगळी माहिती म्हणून उद्या मिळणार आहे. तरी चला शिवसन्मान परिषद मुंबईला पुणेला चला, शिवसन्मान परिषद पुणेला चला, चला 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 पुणेला चला.